मराठी माणसाला हात लावून तर दाखवाच, सुषमा अंधारे. अलिबाग या ठिकाणी जयंतभाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने अभिष्ट चिंतन सोहळा या कार्यक्रमाला दिग्गज नेत्यांची उपस्थिती लागली होती. जयंतभाई पाटील यांना शुभेच्छा देताना सुषमाताई अंधारे यांनी सांगितले की गोरगरिबांसाठी धावणारा नेता असावा, अहोरात्र उपयोगी पडणारा नेता म्हणजेच जयंतभाई पाटील होय. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की निशिकांत दुबे यांनी जे वक्तव्य केले होते की मराठी माणसाला चुन चुन के मारेंगे, या वक्तव्यावरून सुषमाताई अंधारे यांनी खडतर भाषेमध्ये निशिकांत दुबे यांना सुनावले आहे. भाजप पक्षामध्ये देखील मराठीच माणूस आहे. निशिकांत दुबे यांनी जे वक्तव्य केले त्या भाजपाच्या सर्व आमदारांना सुद्धा लागू होते, ज्याकडे मुख्यमंत्री यांनी जरा लक्ष द्यावे, असं खडतर भाषेमध्ये सुषमाताई अंधारे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
वाटतात एवढी मस्ती आणि मिजाज करण्याची गरज नाही. याशिवाय ठाकरे बंधूंना सुद्धा अर्वाच्य शब्दामध्ये त्यांनी उल्लेख केला. कसं
निशिकांत दुबे आपटून आपटून मारू असं म्हटले.
साधारणतः दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना लोकशाही शासन पद्धतीबद्दल प्रचंड उमाळा फुटला होता आणि महाराष्ट्रात आम्ही कुणालाही हिंसा वगैरे करू देणार नाही अशा पद्धतीचा एक मोठा आविर्भाव मुख्यमंत्री महोदय दाखवत होते.
खाली घ्या, खाली घ्या, बूम खाली घ्या. अहो हे खाली घ्या ना, तो दिसत नाही चेहऱ्यावर जात. भारत नाही.
मग आता भाजपाचे खासदार जी भाषा वापरतात ती कोणत्या शासन पद्धतीमध्ये बसते आणि त्याच्यासाठी नेमकी काय भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे हे स्पष्ट झालं पाहिजे. कारण जेव्हा भाजपचा खासदार निशिकांत दुबे असं म्हणत आहे की मराठी माणसाला मी आपटून आपटून मारेल, हिंमत असेल तर बाहेर पडा आणि तुडवेल, आम्ही त्याचं काय करायचंय ते करूच.
भारत भाऊ खाली घ्या थोडा. भारत भाऊ बूम खाली घ्या.
आम्ही तर क्लिअर सांगितलंय की पहिला वार आम्ही करणार नाही, पण कोणी हात उचलला तर मुळासकट उखडून टाकायची ताकद आमच्यात आहे. पण प्रश्न हा उरतो की मराठी माणसाला आम्ही बाहेर पडला तर तुडवून दाखवू असं जेव्हा निशिकांत दुबे म्हणतो त्यावेळेला देवेंद्र फडणवीसजी तुम्ही मराठीच आहात ही धमकी तुमच्यासाठी सुद्धा आहे.
भारत भाई तुमच्या बूममुळे चेहरा नाही.
देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जेवढे काही भाजपाई महाराष्ट्रातले आहेत ही धमकी निशिकांत दुबेंची तुम्हा सगळ्यांसाठी आहे. भाजपच्या तमाम मंत्र्यांनो तुम्हाला सुद्धा तुडवायची भाषा निशिकांत दुबेंनी केली आहे. तुमच्या पाठीला जर रबर नसेल, कणा असेल आणि मराठी ताठा मान अभिमान आणि स्वाभिमान असेल तर निशिकांत दुबेंना तुडवायचं का निशिकांत दुबेकडून तुडवून घ्यायचं हे भाजपच्या मराठी आमदार खासदारांनी ठरवावं. बाकी आम्ही दुबे सारख्या जाऊ दे आता, त्याच्यावर बोलून सुद्धा जीभ खराब करत नाही, पण जेव्हा कधी ती वेळ येईल तेव्हा असं होऊ नये की कमबख्त किस घडी पर मैं यह बोल बैठा. लोक बडबडतात, परंतु प्रताप सरनाईक ते आता का आले नाही, तेव्हा का आले नाही हे विचारायला तुम्ही कोणी भालदार चोपदार नाही. तुमची जेवढी ऐपत आहे, जेवढा इसार घेतलाय तेवढंच नांगरायचं बघा. इसाराच्या पुढं नांगर चालवू नका, नाही तर पुन्हा त्याचं काय करायचं ते आम्हाला चांगलं कळतं. हर्षवर्धनजी सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तेही होते आणि बरेच लोक होते. आणि मुळात तो कार्यक्रम आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की तो कार्यक्रम हा पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषा अस्मिता आणि मराठी प्रदेशाचा अभिमान यासाठीचा तो कार्यक्रम होता. मनसे आणि शिवसेना हे दोघे मराठीसाठी जे एकत्रित पाऊल टाकलं त्याची एकत्रित राजकीय वाटचाल म्हणून ते पुढे प्रवास करतील का यावरची अजून कुठलीही अधिकृत चर्चा झालेली नाही. मात्र ती व्हावी अशी सामान्य शिवसैनिक म्हणून आम्ही अपेक्षा करायला हरकत नाही. आणि मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांची जी महाराष्ट्राची इच्छा असेल त्यानुसार निश्चितपणे पुढे वाटचाल होईल, कारण सन्मान्य पक्षप्रमुखांनी सांगितलंय एकत्रित आलोय ते एकत्रित राहण्यासाठीच.